नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळातील चौथी रेसिपी खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे ते योग्य प्रमाणासह ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एका पातेल्यामध्ये एक कप दूध काढून घेतलेलं आहे. यामध्ये मोजून दीड कप साखर घालायची आहे. आता हे पातेलं गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. दुधामधली साखर विरघळेल एवढंच आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे साखर यामध्ये पटकन विरघळली जाते. दुधाला आपल्याला उकळी काढायची अजिबात गरज नाही आहे. साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आणि हे दूध थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं किंवा एखाद्या पाण्याच्या टोपामध्ये थंड होण्यासाठी ठेवलं तरी चालेल, पटकन थंड होऊन जाईल. आता कणिक मळण्यासाठी एखादं मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं आहे. यावरती चाळण ठेवायची आणि मोजून चार कप मैदा यामध्ये चाळून घ्यायचा. मैदा चाळूनच वापरायचा. इथे मी एकूण मिळून चार कप मैदा चाळणीने चाळून घेणार आहे. आता मैदा चाळून झाला की एकसारखा पसरवून घेऊयात. या शंकरपाळ्या चवीला खूप छान लागाव्यात यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला चव खूप छान लागते. कोणतीही गोड रेसिपी असू द्या, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता हे मीठ या मैद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता याला आपण तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप गरम करायची अजिबात गरज नाहीये. जे रूम टेम्परेचरचं तूप आहे तेच तूप आपण चार चमचे यामध्ये घालून घ्यायचं आणि हे तूप या मैद्याला एकसारखं चोळून लावायचं. जोपर्यंत या मैद्याची घट्टसर मूठ होत नाही तोपर्यंत एकसारखं चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पीठ दिसायला हवं तूप लावल्यानंतर, त्यामुळेच आपल्या या शंकरपाळ्या खुसखुशीत व्हायला मदत होते. आता आपण दुधामध्ये साखर विरघळून ठेवलेली आहे, ते दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे दूध आपण यामध्ये घालून घ्यायचं. दूध यामध्ये घालत असताना थोडं थोडं करून घालायचं आणि गाळणीने गाळून घालायचं. यामुळे काय होतं, जर दुधामध्ये साखरेचा एखादा कण शिल्लक राहिला असेल तर तो गाळणीतून बाजूला होतो. यासाठी हे दूध यामध्ये घालत असताना गाळून घालायचं आणि थोडं थोडं करून यामध्ये दूध घालायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जर तुम्हाला असं वाटलं की हे पीठ मळत असताना पातळ झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये अजून थोडासा मैदा घालून याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळून घेऊ शकता. अगदी घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. मळल्यानंतर आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर हे पीठ अशा पद्धतीने एकसारखं मिळून यायला मदत होते. आता आपण काय करायचं, हे पीठ एकदा हाताने मळून घ्यायचं आहे आणि लगेच याचे लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे.
आता आपल्याला याला तेल तूप वगैरे काही लावायची गरज नाहीये. अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचा. पोळपाटावरती किंवा किचन ओट्यावरती याची आपल्याला जाडसर ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. लाटून झालं की लगेच आपण सुरीने याच्या कडा कट करून घ्यायच्या. सुरीने कट कडा यासाठी करायच्या, या शंकरपाळ्या ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस याला एकसारखा आकार द्यायला सहज सोपं जातं आणि आकारही छान असा दिला जातो. आता आपण सुरीने हव्या त्या आकारामध्ये या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या, लहान मोठ्या आकारामध्ये. अशा पद्धतीने या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती तेलही गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण या शंकरपाळ्या तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायच्या. तेल आपल्याला कडकडीत गरम न करता मध्यम तेल गरम आहे तोपर्यंत ज्या शंकरपाळ्या शंकरपाळ्या आहेत त्या तळण्यासाठी यामध्ये घालून घ्यायच्या आणि एकसारखे हलवत चांगला रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता अशा रंगावरती या शंकरपाळ्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत. राहिलेल्या शंकरपाळ्याही आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या. येणाऱ्या दिवाळीला अशा पद्धतीने या शंकरपाळ्या एकदा नक्की बनवून पहा. कशा झाल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त.